आणि आता मंदिरामध्ये आपण पाहणी केली, काय काय एक आढावा घेण्यात आला.
अ, शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने आपण आज इथे तुळजाभवानी मंदिर परिसरात कार्यालयामध्ये सर्व प्रशासकीय विभागाची आढावा घेतलेली आहे आणि मागच्या वेळेला आपण जे सूचना दिले होतो त्याच्या तयारी कितपर्यंत झाले त्याचे आपण आढावा आज घेतले. आणि सर्वांना माहिती आहे की सप्टेंबर बावीस नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. त्या दिवशी घटस्थापना असणार आहे आणि ऑक्टोबर ऑलमोस्ट नऊपर्यंत नवरात्रोत्सव, कोजागिरी पौर्णिमा हे सगळे उत्सव संपन्न होणार आहे. आणि याच्यामध्ये मंदिर प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, नगरपालिका प्रशासन यांच्याकडून झालेले सर्व तयारीची आपण आढावा घेऊन त्यांना योग्य सूचना दिलेली आहे.
आतापर्यंत जी तयारी झाली त्याच्यावर अ, तुम्ही समाधानी आहात का? आणि राज्यभरातून इथं भाविक येतात, त्यांना अधिक सुलभ रीतीने दर्शन व्हावं यासाठी विशेष काही सूचना आहे?
अ, ही आमच्या तिसरा अ, पूर्वतयारी बैठक होती. सो त्यामुळे सर्व तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि अ, सर्व विभागाकडून चांगलं नियोजन झालेली आहे. आणि यावेळेला गेल्या वर्षीपेक्षा जास्त भाविक येत असल्यामुळे असा आपण अंदाज केलेली आहे. तर त्यामुळे आपण सर्व सोयी सुविधा वाढली आहे. पिण्याचे पाणीपासून शौचालय, नंतर पोलीस प्रशासन, स्वच्छता कर्मचाऱ्यांना आपण नियुक्ती करणे, अतिरिक्त सुरक्षा कर्मचाऱ्यांना नियुक्ती करणे आणि C C T V camera वाढवणे, हे सगळे गोष्टीची आपण सखोल सप आढावा घेऊन अ, एक अ, आपला येणाऱ्या भाविकांना एक सुकर चांगला दर्शनचे अनुभव मिळावे असा आमचा प्रयत्न आहे.
सर, प्रत्येक वर्षी एक मुद्दा येतो, जे बंदोबस्तासाठी पोलीस असतात त्यांच्या जेवणाचा एक प्रश्न असतो, ती आपण यावर्षी
आणि यावेळेला आपण अ, आपलं नगरपालिका प्रशासनामार्फत येणारे पोलीस कर्मचाऱ्यांना तसंच आरोग्य कर्मचाऱ्यांना पण आपण अ, पूर्ण वेळेला जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
मग संस्थान.
आपण नगरपालिका प्रशासनातर्फे. Okay, thank you.